नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडीवर. घेरारसाळगड गावातील ओझरवाडीतील ग्रामस्थांचा जीव धोक्यात घालून लाकडी साकवावरून प्रवास. जेसीआय खेड व जेसीआय ॲल्युमनी क्लबच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. Lions Club of Khed City आणि मुकादम लँडमार्कच्या वतीने सोळा जुलै रोजी वर्षा मॅरेथॉनचे आयोजन. बेंशी येथील शेत तलावात तिघेजण बुडाले. दापोली येथे जिल्ह्यातील पहिल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवमूर्ती मंदिरात नामदार योगेशदादा कदम यांची भेट. सविस्तर वृत्त. भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत, परंतु खेड तालुक्यातील आजही दुर्गम भागातील काही वाड्या पावसाळ्यात जीव धोक्यात घालून लाकडी साकवावरून प्रवास करताना पाहायला मिळत आहे. गाव देवघर व उमरी दरम्यानच्या ओझरखेड्यात घेरारसाळगड गावची ओझरवाडी वसली आहे. स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तरव्या वर्षातही या वाडीला रस्ता आणि साकवाच्या सोयीसाठी शासनाचे उंबरठे झिजवावे लागत आहे. पावसाळ्यात ओझरवाडीचा तालुक्याशी संपर्क तुटलेला असतो. अतिवृष्टीत अनेक वेळा लाकडी साकव वाहून जातो. पक्क्या साकवाची आणि रस्त्याची सोय नसल्याने येथील विद्यार्थी पावसाळ्यात शाळेत जाऊ शकत नसल्याने येथील तरुण पिढी शिक्षणापासून वंचित राहत आहे. तसेच आजारी रुग्णांना दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी डोलीचा आधार घेतल्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. सरकारने घेरारसाळगड गावातील ओझरवाडीला पक्का रस्ता आणि साकवाची सोय लवकरात लवकर करावी अशी स्थानिक ग्रामस्थांची आग्रहाची मागणी आहे. जेसीआय खेड आणि जेसीआय ॲल्युमनी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने खेड शहर तसेच परिसरातील विविध शाळांमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात ज्ञानदीप, रोटरी, एल्फिन, सहजीवन, एल टी टी, नवभारत, अल मदिना आणि मुकादम हायस्कूल या शाळांमधील यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तसेच जागतिक योग दिनानिमित्त रोटरी स्कूलमधील नॅशनल लेव्हल योगपटू विद्यार्थ्यांचा देखील सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जेसीआय खेडचे अध्यक्ष अमर दलवी, प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानदीप विद्यालयाचे प्राचार्य राजकुमार मगदूम सर, जेसीआय ॲल्युमनी क्लबचे रिजनल चेअरमन परमानंद बेंडकळे, झोन अकराचे माजी अध्यक्ष अमोल क्षीरसागर, ज्ञानदीपच्या प्राचार्य मोरे मॅडम, सहजीवन विद्यालयाचे प्राचार्य हुलगे सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमंत चिखले आणि अमित नामुष्टे यांनी केले. आभार प्रदर्शन जेसीआय खेडचे सेक्रेटरी कपिल कोळेकर यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जेसी अमित गरुड यांनी केले. या प्रसंगी जेसीआयचे माजी अध्यक्ष, पदाधिकारी, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lions Club of Khed City आणि मुकादम लँडमार्क यांच्या वतीने खेडमध्ये प्रथमच भव्य अशा वर्षा मॅरेथॉन स्पर्धेत आयोजन केलं. तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येत असून सदर कार्यक्रमाची घोषणा नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत करण्यात आली. वर्षा मॅरेथॉनला नामदार योगेशदादा कदम यांची प्रमुख उपस्थिती असून मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी सुद्धा होणार आहे. रन फॉर हेल्थ या अनुषंगाने सदर मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं असून या मॅरेथॉनमध्ये खेडवासियांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुकादम लँडमार्क येथून सकाळी सात वाजता सुरुवात होईल. भडगाव, साकाय, मुरडे असे करत परत मुकादम लँडमार्क येथे शेवट होईल. विजेत्या स्पर्धकात आकर्षक बक्षीस असणार आहे. सदर मॅरेथॉन पुरुष आणि महिला दोन गटामध्ये संपन्न होणार आहे अशी माहिती आयोजकांतर्फे देण्यात आली आहे. रायगडच्या पेण तालुक्यातील बेणसे सिद्धार्थनगर येथील गावाखाली असणाऱ्या एका शेत तलावात पोहण्यासाठी गेलेले तीन तरुण बुडाल्याची घटना शुक्रवार दिनांक वीस जून रोजी घडली. तरुण बुडाल्याची खबर वाऱ्यासारखी पसरली आणि त्यांना वाचवण्यासाठी तातडीने तरुण शेततलावावर पोहोचले. मोठ्या शर्तीने त्यांना बाहेर काढण्यात आले. बुडालेल्या तरुणामध्ये एकाच कुटुंबातील जोहेब अख्तर वय वर्षे सतरा, मिझान अख्तर वय वर्षे चौदा आणि अशफाक अली वय वर्षे सोळा याचा समावेश आहे. या बुडालेल्या तरुणांना काही तरुणांनी बाहेर काढून तात्काळ रिलायन्स नागोठणे कंपनीच्या फॅमिली वेलफेअर सेंटरमध्ये आणले. तेथील डॉक्टर आणि स्टाफने शर्थीचे प्रयत्न करून प्राथमिक उपचार दिले आणि पुढील उपचारासाठी संजीवनी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. घटनेची खबर मिळताच पेण तहसीलदार तानाजी शेजाळ आणि नागोठणे पोलीस निरीक्षक सचिन सचिन कुलकर्णी रुग्णालयात दाखल झाले. यावेळी स्थानिक तरुणांनी वेगाने मदत कार्य केले. यावेळी नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. दापोली येथील नवतरुण मराठा मंडळ आणि उत्कर्ष महिला मंडळ पवारवाडी येथे जिल्ह्यातील पहिल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवस्मृती मंदिरास नामदार योगेशदादा कदम यांनी भेट देऊन आशीर्वाद घेतले. यावेळी शिवसेना उपनेते संजयराव कदम, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख उन्मेष राजे, माजी जिल्हा परिषद सदस्य विश्वास कदम यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ए I C P E कॉलेजमध्ये योगामध्ये एक वर्ष डिप्लोमा आणि सहा वर्ष डिप्लोमा केलेल्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला रोटरी स्कूलचे चेअरमॅन बिपिनदादा पाटणे, सतीश कदम, विश्वेश चिखले, रानाडे सर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आणि आपण सर्व डिप्लोमा आणि एक वर्षाचं आणि सहा महिन्याचं जे पूर्ण केलं आहे त्याच्याबद्दल एक जोरदार टाळ्या वाजवून आपलं सर्वांचं अभिनंदन आणि कौतुक. आणि खरं म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की आजचा दिवस अतिशय चांगला दिवस आहे.
आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून भारताला जे प्रतिनिधित्व करायला संधी मिळाली, सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आपले पंतप्रधान, आणि यांच्या माध्यमातून आपण सर्व देशांमध्ये आपले जे ऋषीमुनींची जी तपश्चर्या होती ती आपण आज खऱ्या अर्थाने त्याचं चीज झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मी पुन्हा एकदा विश्वेशजी आणि त्यांच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो आणि त्यांना आवर्जून असं सांगू इच्छितो की आपण आपल्या सानिध्यात येणारी जेवढी माणसं असतील त्यांना बाकीच्या कोणत्या गोष्टी न बोलता शरीरामध्ये असणाऱ्या व्याधींबद्दल, आपण केलेल्या या कोर्सबद्दल जरूर माहिती द्यावी. आणि आज एकही घर नाही आहे की जे गोळी खात नाही आहेत ॲलोपॅथीची. आणि ते जर आपल्याला वैभवशाली राष्ट्र, निरोगी राष्ट्र जर बनवायचं असेल तर मला वाटतं योगाचं महत्त्व खूप मोठं आहे. आम्हाला या ठिकाणी बोलवलं सर आणि आमचा सन्मान पण उचित केला, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त.
योग गुरु आहे. आज या ठिकाणी डिप्लोमा हे सहा महिन्याचा डिप्लोमा, सहा महिन्याचा एक वर्षाचा डिप्लोमा अशा पद्धतीने योग विद्यार्थ्यांचा त्यांचा सर्टिफिकेट देऊन सत्कार करण्यात आला. विश्वेश चिखले हे डॉक्टरेट मिळाले त्यांना, ते डॉक्टर विश्वेश चिखले आहेत हे आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती नसेल. अनेक ठिकाणी भरपूर काम ते करतात, योगाचं काम करतात, त्याचबरोबर ओम शांती केंद्रात सुद्धा ते काम करत असतात. समाजासाठी जास्तीत जास्त काम करणं हा त्यांचा उद्देश आहे. निस्वार्थीपणे जे काही काम करतात त्याबद्दल त्यांना सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई गोवा महामार्गाच्या पुलाचे काम जवळपास पूर्ण झाले. या पुलावरून गाड्यांची वाहतूकही सुरू आहे, परंतु जुन्या महामार्गाचा पूल आहे त्यावर कचरा आणि चिखलाचा साम्राज्य पसरले. दोन्ही बाजूने रेलिंग पूर्णपणे तुटलेले आहे. पावसाळ्यात या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही. deep वाहिनीच्या माध्यमातून मनसेचे तालुका प्रमुख निलेश बामणे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना यावर योग्य ती कारवाई करण्याची विनंती केली आहे. पाहूया काय म्हणतायत निलेश बामणे.
नमस्कार, मी निलेश बामणे, मनसे तालुका अध्यक्ष खेड. मी आज आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्या या शासनाच्या निदर्शनास आणून देऊ, देऊ इच्छितो की हा मुंबई गोवा महामार्गाचं काम जवळपास या ब्रिजचं पूर्ण झालंय आणि या महामार्गावरनं गाड्यांची जा ये चालू आहे. परंतु अशा स्थितीमध्ये हा जो काही जुना महामार्गाचा आपला हा जो काही पूल आहे, हा पूल गेले कित्येक वर्षे याच अवस्थेत आहे. आज तुम्ही बघू शकता या पुलाची अवस्था काय आहे. ह्याच्यावर कचऱ्याचं आणि चिखलाचं प्रचंड साम्राज्य आहे. दोन्ही साईडचे रेलिंग पूर्णपणे तुटलेले आहेत आणि अशा या अवस्थेतला पूल निदान पुन्हा कधीतरी मोठा अपघात करून लोक या पुलामध्ये गाड्या याच्यावरून आजही देखील काही लोकांच्या गाड्या या पुलावरून जाये करत असतात आणि भविष्यात या येणाऱ्या पावसामध्ये हा पुलावरून कुठली जीवितहानी निश्चितपणे होऊ शकते याची पूर्णपणे या ठिकाणी असणाऱ्या जी काही मंडळी यांना खात्री आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला या सूचित करतो की जर उद्या अपघात झाल्यानंतर आपण हा पूल पाडणार असाल तर तत्पूर्वी आपण हा अपघात होऊ नये म्हणून हा पूल जर पाडायचा असेल तर अपघात होऊ नये म्हणून पाडा, जेणेकरून होणारा अपघात पुढील होणारी जी काय लोकहानी जीवितहानी आहे ही थांबू शकते. आणि हा जो काय पूल आहे हा पूल पाडल्यानंतर तुम्ही निश्चितपणे आमच्या या गावातील जी काय मंडळी आहे, म्हणजे या नदीच्या या साईडला राहणारी मंडळी ही दैनंदिन जीवना जीवनावश्यक गोष्टी गरजा पूर्ण करण्यासाठी सतत या ठिकाणातून पलीकडे भरण्याकडे जाये करत असते. त्यांच्यासाठी मात्र निश्चितपणे इथं एखादा पादचारी मार्ग चांगल्या प्रकारचा या शासनाने उभा करून देणं गरजेचं आहे. आताच काल एका माहिती पत्रक माहिती मिळाली की शासनाच्या माध्यमातून आपल्या या जिल्ह्याला पुलासाठी जवळपास तीनशे कोटीचा निधी आला आहे. मी आपल्या सर्व मंत्री महोदय आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की त्या तीनशे कोटीतले काही कोटी इथं खर्च करून निदान हा साकव निधी जो काय आहे तो आणून आपण हा साकव आमच्या या गावातील रहिवाशांसाठी किंवा या नागरिकांसाठी उभा कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि निश्चितपणे येणाऱ्या काही दिवसात हा पूल आपण जमीनदोस्त करून नवीन पुलाची इथं नियोजन कराल आणि या सगळ्या लोकांना आपल्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा पादचारी मार्ग इथून उभा राहील. धन्यवाद.
खेड येथील इंग्लिश मीडियम स्कूल येथे तालुका विधी सेवा समिती खेड यांच्यामार्फत नागरिकांची मूलभूत कर्तव्ये या विषयावर विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन सत्र तसेच जागतिक योग दिनानिमित्त योग साधना आणि मार्गदर्शन संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी खेडचे सहदिवानी न्यायाधीश गौतम सुरेश दिवाण उपस्थित होते. दिवाण साहेब यांनी जागतिक योग दिनानिमित्त उपस्थित सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी यांना योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. योग दिनाचे महत्त्व सांगितले आणि त्यानंतर नागरिकांची मूलभूत कर्तव्ये या विषयावर मार्गदर्शन केले. अनुशासन आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव करून दिली. प्रत्येकाच्या जीवनात आपल्या संविधानातील हे मूलभूत कर्तव्य किती महत्त्वाचं आहे त्यांनी स्पष्ट केले आणि त्या कर्तव्याचं पालन करण्यास सांगितले. आपल्या दैनंदिन छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा आपण आपल्या कर्तव्याचे पालन करू शकतो हे त्यांनी उदाहरणासह स्पष्ट केले. या कार्यक्रम प्रसंगी जितेंद्र आंबेकर, शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत, पर्यवेक्षक Shivaji Chavan, Khedekar sir, Nadaf madam, Millekar madam, junior कॉलेजचे शिक्षक गावित सर आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील निर्मळ यांनी तर श्रीराम खेडेकर यांनी आभार प्रदर्शन केले.
मंत्री भरत गोगावले यांनी संजय राऊत यांचा चांगला समाचार घेतला. शिवसेना मेळाव्यात जमलेल्या शिवसैनिकांना मुडदे बोलल्यावरून गोगावले आक्रमक झाले. गॅलरी भरली होती, सभागृहात पाय ठेवायला जागा नव्हती, याला संजय राऊत मुडदे बोलत असेल तर येणाऱ्या निवडणुकीत दाखवून देऊ आम्ही मुडदे आहोत की मर्द, असे बोलून भरत गोगावले यांनी संजय राऊत यांना आव्हान केलं आहे.
आता मुडदे होते का काय, त्याने जर कदाचित जर ती हे पाहिलेलं असेल की आमच्या सभागृहामध्ये पाय टाकायला जागा नव्हता, पूर्ण गॅलरी पूर्ण भरलेली होती, खाली संपूर्ण ग्राउंड भरलेलं होतं आणि लोकांना उभं राहिलेले होते, एवढी प्रचंड गर्दी. काय आता ह्यांना जर तो मुडदे समजत असेल संजय राऊत, तर येणाऱ्या न महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीला आम्ही दाखवून देऊ ना, आम्ही मुडदे आहोत का मर्द आहोत ते आम्ही येणाऱ्या निवडणुकीला दाखवून देतो.
जेसीआय खेड आणि लाईफ केअर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत अस्थिरोग तपासणी शिबिर सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते एक या वेळेत मुकादम कॉम्प्लेक्स येथे आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहून सदर शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन जेसीआय खेडचे अध्यक्ष अमर दलवी, कार्यक्रम प्रमुख जेसी डॉक्टर दिव्यजन पवार यांनी केलं आहे. याचबरोबर Deep news संपल्या. धन्यवाद.